सुरुवात झाली आहे मित्रांनो दोन दिवसात आपल्याला कोरेगाव मैदान बघायला मिळणार आहे मित्रांनो सोबत तर मित्रांनो हा झालेला आहे आणि अतिरेशी घेऊन आलेलो आहे चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो वार रविवार दिनांक बारा मे रोजी पहिले महाराष्ट्रातील माणसा हिंदकेसरी म्हणजे कोरेगाव हिंदकी मैदान अखंड सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेले पारदर्शक हिंदकी श्रीच मैदान दोन दिवसातच होणार आहे दिनांक बारा मे रोजीला सर्व ब्रती महारथी आणि टॉप टॉपचे पैरे बघायला मिळणार आहे त्यातच आपला हिंदकी श्री सहजा आणि दुसरा किंग सुंदरता सुद्धा टॉपच तयार झालेला आहे चला तर आपण जाणून घेऊया तर मित्रांनो रणजित निंबाकर सरांचा आणि विठ्ठल रायवर बुध यांचा सर्जाचा पैरा कोणच होत आहे तर मित्रांनो सहजाचा पहरा आहे ओगलेवाडीचा तेजा सोबत मित्रांनो ओघलेवाडीचा तेजा आणि सर्जा ही जोडली कोरेगाव विंद मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे मित्रांनो ओगलेवाडीचा तेजा तर, सर्जार सर्जार तर तुछ तुछ ता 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 तुफान कॉम मध्ये तेजाने तर तुम्हाला माहिती आहे लखनची सुद्धा गागडी मारली होती त्यामुळे तेजा आणि सर्जाचे सर्जा तर वेगाचा शेवट वेगाचा बादशाह त्यामुळे तेजा आणि सर्जाची गाडी तुफान वेगाने पलताना आपल्याला कोरेगाव विंद मैदानात पलताना दिसणार आहे तर मित्रांनो दुसरा आहे रणजित निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बोट यांचा पक्का नंदी म्हणजे दुसा किंग सुंदर हा सुद्धा वेगाचा शेवटच आहे तर मित्रांनो दुसा किंग सुंदरचा पहरा आहे झरेचा पाखड्या सोबत मित्रांनो झरेचा पाखऱ्या हा आदर कौन असून हा सुद्धा तुफान वेगाने पलतो झरेचा आणि दुसरा सुंदर ही चांगलीच मॅच झालेली आहे सुंदर आणि कोरेगाव हिंद केसरी मैदानात मित्रांनो सरांच्या दोन्ही नंदींचे टॉपच सगळे झालेले आहेत एक सरजा तेजा आणि सुंदर पाखऱ्या ही जोडी आपल्याला केसरी कोरेगाव मैदानात शंभर टक्के पालताना दिसणार आहे मित्रांनो मित्रांनो ही जर माझ्या अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका